थांबा थांबा थांबा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 3000ची साडी फक्त 1000 रुपयाला आपण मुलचंद मिल साडी सेंटरमधून घेतलेली आहे आणि हे शॉप कुठं आहे ते मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर तुम्हाला बिझनेस वाढवायचा असेल तर अशी छान अशी ऑफर तुम्ही दिली पाहिजे, जी मुलचंद मिल या साडी सेंटरने दिलेली आहे. मुलचंद हे साडीचं एक खूप मोठं शोरूम आहे, जिथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या पाहायला मिळतात आणि त्या देखील ऑफर रेटमध्ये. तर ऑफर रेट त्यांचे खूप छान होते. आम्ही देखील एक साडी घेण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस मला असं वाटलं की जे आपले उद्योजक बंधू आहेत किंवा ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांना एक आयडिया यावी म्हणून हा आपण छोटासा एक प्रयत्न करत आहोत. तर बघा मित्रांनो, असं छान असं साड्यांचं एक मोठं शोरूम मुलचंद मिल म्हणून हडपसरमध्ये आहे. या हडपसरमधील शोरूममध्ये साड्यांचा सेल प्लस विक्री सुरू होती. तर आम्ही बघा एक साडी घेण्यासाठी गेलो होतो. तर अशा व्यवस्थित आणि खूप छान अशा प्रेझेंटेबल साड्या त्यांनी आम्हाला दाखवल्या होत्या. त्यामध्ये पैठणी होती, कांजीवरम होती, तक्षशिला होती, अशा बऱ्याच साड्यांची नावं ते घेत होते. मला जेवढं आठवलं तेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, हे यांनी या साड्या आपल्याला समोर ठेवलेल्या होत्या. ही एक साडी खूप छान वाटत होती, जी 1000 रुपयाला म्हणत होते ते, आणि त्याची ओरिजिनल प्राईज आहे 3000 अशी सांगितली होती. तर बघा, अशा आम्ही छानपैकी खूप साड्या पाहिल्या. त्यातली आम्ही एक चॉईस केलेली आहे. जी चॉईस केलेली आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. पण मला माझ्या व्यावसायिक बंधूंसाठी हा व्हिडिओ करायचा होता. तर मित्रांनो, जर तुमच्या दुकानात देखील अशीच गर्दी तुम्हाला हवी असेल किंवा यातून तुम्हाला जास्तीत जास्त नफा कमवायचा असेल तर मित्रांनो, तुम्हाला देखील अशी छान अशी ऑफर मार्केटमध्ये आणावी लागेल आणि मार्केटमध्ये ऑफर जिथं असते तिथं गर्दी असतेच. हे एक वाक्य लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही कोणताही सण आला किंवा तुम्हाला जर विक्री जास्त वाढवायची असेल तर तुम्ही ऑफर दिल्या पाहिजे आणि ऑफर दिलेल्या ठिकाणी खूप गर्दी होते. तर मित्रांनो, आता इथं आम्हाला ह्या छान अशा 4-5 साड्या दाखवलेल्या आहेत आणि त्याचे रेट 3000ची साडी ही 1000 रुपयाला आणि 3200ची साडी 1200 रुपयाला त्यांनी ठेवलेली होती. तर आम्ही यामध्ये साड्या बघत होतो.
आणि त्यातली आम्ही एक चॉईस केलेली आहे. हे बघा, हे हात लावती ती चॉईस आपण केलेली आहे. ही साडी आपण चॉईस केलेली आहे आणि ही पैठणी आहे, कुबेर पैठणी आहे. तर ती पूर्ण ओपन करून शेवटी मी तुम्हाला दाखवायला लावतो. आणि आता मला हे सांगायचं आहे की माझे जे मित्र व्यवसाय करण्यासाठी तयार आहेत त्यांनी आपल्या दुकानामध्ये जर सेल वाढवायचा असेल तर त्यांनी कोणती तरी एक ऑफर केली पाहिजे, ज्या ऑफरमध्ये ग्राहकांना तुम्ही काहीतरी देताय असं समजलं तर तेथून बरेच जण तिथे येणार आणि खरेदी करणार. तर आजच्या व्हिडिओमधून मला हेच सांगायचं होतं की तुम्हाला जर सेल वाढवायचा असेल तर एखादी ऑफर तुम्ही ठेवली पाहिजे. जसं की ह्यांनी 3200ची साडी 1200ला आणि 3000ची साडी 1000 रुपयाला दिली होती. तर या ऑफरमुळे तुफान गर्दी होती या शॉपमध्ये आणि खरंच मुलचंदमधील कपडे खूप छान आहेत, ते तुम्ही पाहू शकता आणि तिथले तुम्ही तुम्हाला आवडलेले कपडे घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आम्ही एक साडी फायनल करण्याच्या वेवर आलेलो आहोत. तर आता आपण ही एक ह्या साड्या सर्व पाहिल्या, कारण पाहताना बरंच असं वाटत होतं की खूप गर्दी आहे. हे तर बघा, हे तुम्हाला दाखवतो गर्दी किती आहे. इतकी गर्दी होती या ऑफरसाठी की तुम्ही गर्दी पाहू शकाल. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आता जे मी पुढे सांगणार आहे ते शेवटी सांगतो की तुम्हाला बिझनेस मंत्र काय असणार आहे. तर बघा, अशा आम्ही यातल्या बऱ्याच साड्या पाहिल्या आणि त्याच्यानंतर आम्ही एक साडी फायनल केलेली आहे जी कुबेर पैठणी आहे. तर बघा, हीच ती साडी आपण फायनल केलेली आहे 1200 रुपयाला. 3200 रुपयाची साडी 1200 रुपयाला आपण घेतलेली आहे. तर ही साडी आम्हाला आवडली होती आणि ही आहे कुबेर पैठणी. पैठणी खूप छान पूर्ण भरलेली बुट्टीमध्ये आणि मोठा काठ, तसंच पदरावर मोर, असं या साडीचा लुक होता आणि ही साडी आम्हाला खूप आवडली, त्यामुळे आम्ही ही साडी घेतलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक देखील ऑफर ठेवा आणि बिझनेस वाढवा. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. बाय.